नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खंडेलवाल भारत जागरण रथयात्रेचे कल्याणमध्ये भव्य स्वागत करण्यात आले. हा प्रवास जयपूर राजस्थानमधील खंडेलधाम येथून सुरू झाला असून भारताचा दौरा करण्यात आला आहे. खंडेलधाम रथयात्रेत खंडेलवाल समाजाच्या एकूण बहात्तर गोत्रांचे देवी आहेत.
सोमवारी अखिल भारतीय खंडेलवाल वैश्य महासभेचे अध्यक्ष रमेश बडाया यांच्या मार्गदर्शनाखाली रथयात्रा कल्याणमध्ये पोहोचली. रथयात्रेचे खंडेलवाल सेवा समिती कल्याण व जागृती महिला मंडळातर्फे नमस्कार मंडळात भव्य स्वागत करण्यात आले. समाजातील लोकांनी नमस्कार मंडळाकडून नाच गाणी करीत समेल सभागृह गाठले व तेथे कुलदेवीचे पूजन करून समाजातील मान्यवरांचा सत्कार केला. या कार्यक्रमात खंडेलवाल सेवा समिती कल्याणचे अध्यक्ष सुरेश खंडेलवाल, राजेश खंडेलवाल, जागृती महिला मंडळाच्या अध्यक्षा हेमा घिया, सचिव रुपाली खंडेलवाल, कार्याध्यक्ष मनीषा खंडेलवाल, रमेश खंडेलवाल, जगदीश प्रसाद खंडेलवाल, राकेश खंडेलवाल, राजेंद्र खंडेलवाल, पुरुषोत्तम खंडेलवाल, ॲडव्होकेट नरेश खंडेलवाल, ललित मोहन खंडेलवाल, विनीता राकेश खंडेलवाल, शोभा खंडेलवाल, रचना राजोरिया, मीता शहा, मयुरी खंडेलवाल आदींसह समाजाचे बांधव उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.